नमस्कार, मी चंद्रकांत सूर्यवंशी आणि तुम्ही पाहताय ते Jan Man Tak Marathi. हे शेतकऱ्यांच्या पाचवीला पुंजलेलं दुःख आहे. आता हमीभाव केंद्र सुरू झालेत, मात्र एक कमी कालावधी त्यांना देण्यात आला आहे. शेतकरी 8-8 दिवस झालं, 9-9 दिवस झालं, आम्ही काय शेतकरी पाहिले की 9-9 दिवस झालं घरदार सोडून त्यांना हमीभाव मिळावा, कुठेतरी नोंदणी केली म्हणून ते त्या केंद्रावरती त्यांचं soyabean खरेदी करावं म्हणून ते आज तटकळतोय. काय वाटतंय तुम्ही?
हे अतिशय चिंताजनक परिस्थिती शेतकऱ्यांच्या समोर आहे. शेतकरी खरेदी केंद्रावर शासनाने लावून दिलेल्या नियमावलीच्या अंतर्गत राहून मेसेज आल्यानंतरच खरेदी केंद्रावर आपला माल घेऊन आले. त्यांची अपेक्षा आहे की माल घेऊन खरेदी केंद्रावर आम्ही आलो, आमचा OTP बघून आमच्या मालाचा सौदा झाला पाहिजे आणि आम्हाला मोकळं झालं पाहिजे, आमचे पैसे पडले पाहिजेत. पण इथं तशी परिस्थिती नाही आहे. 31 तारखेची डेडलाईन दिली गेलेली आहे. soyabean मोठ्या प्रमाणात ह्या जिल्ह्यामध्ये आवक आहे. शेतकरी आज माल घेऊन येतोय, रोज 300-300 टन एकाच खरेदी केंद्रावर आवक आहे. जिल्ह्याभरामध्ये असे 54 खरेदी केंद्र चालू आहेत. Latur तालुक्यामधले 5-7 खरेदी केंद्र चालू आहेत आणि प्रत्येक खरेदी केंद्रावर हीच शेतकऱ्याला निराशा की 8-8 दिवस 2-2 हजार रुपये दिवसाचं भाडं देऊन गाड्या एंगेज करून शेतकऱ्याला परवडत नाही आहे. भाव जरी त्याला कधी मिळाला तर तो नुकसान जो शेतकरी भरतोय, आलेला माल परत घरी घेऊन जाण्याची देखील परिस्थिती त्याची नाही आहे. कुठेतरी बाजारात टाकून द्यावा लागेल किंवा कुणाला तरी विकूनच जावं लागेल. हजार हजार रुपयाचं नुकसान क्विंटल मागे त्याचा आज इथं होतोय, होताना दिसतोय. तरी सरकारला गांभीर्याचं दखल घेण्याची गरज वाटत नाही आहे. लोकप्रतिनिधी इथे येऊन शेतकऱ्यांच्या मध्ये येऊन त्यांची परिस्थिती जाणून घेत नाही आहेत आणि ही कुठेतरी सरकारची भूमिका शेतकऱ्याच्या जीवावर आली काय असंच का ते वाटतं. हे नवीन सरकार शेतकऱ्याच्या बाजूनं विचार करत नाही आहे. शेतकऱ्यांना आपण सांगितलेल्या गोष्टी देखील ते पूर्ण करू शकत नाही. स्वतः जाहीर केलेला हमीभाव देखील सरकार जर देऊ शकत नसेल तर या सरकारचं करायचं आहे काय?
पालकमंत्री येऊन गेले आणि इथले स्थानिकचे जे कोणी आमदार आहेत, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी शेतकऱ्याकडे लक्ष द्यायचं नसतं. आता
त्यांची जबाबदारी, प्राथमिक जबाबदारी निवडून आल्यानंतर शेतकरी ज्या मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत की त्या मतदारसंघातले प्रश्न काय आहेत, आपल्या सरकारच्या माध्यमातून ते प्रश्न सोडवण्यासाठी त्यांची तत्परता पाहिजे. त्यांचे मंत्री आहेत, त्यांच्याकडे ते खातं आहे, त्यांचे मुख्यमंत्री आहेत. तर आज Latur जिल्ह्यातली soyabeanची एवढी मोठी आवक आहे, जिल्ह्यामध्ये सरकारच्या वतीचे 5-5 आमदार तिथं आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपण काहीच पावलं ते उचलतात किंवा आपल्या सरकारकडून शेतकऱ्यांना काहीतरी न्याय मिळावा, शेतकऱ्यांची बाजू धरावी असं कोणताच त्यांचा प्रतिनिधी करताना इथं दिसत नाही आहे. कुठंतरी तेही लोकांच्या समोर येतं की फक्त निवडणुकीमध्ये निवडून येण्यापुरतंच ह्या लोकांचं काम आहे. शेतकरी एकदा निवडून आला, निवडणूक झाली, सरकार स्थापन झालं तर मग इथं कुणाकडं वळून देखील बघायची नाही अशी भूमिकेमध्ये ते सगळे दिसत आहेत.
नक्कीच पाहिलं तर या शेतकऱ्यांचे हाल आज ज्या ग्रामीणचे जे माजी आमदार होते dhirajdeshmukh आले आणि पाहिले तर एकूणच या खरेदी केंद्रावर शेतकऱ्यांची होत असलेली हेळसांड पाहता आता सरकार यांची तारीख वाढवेल का किंवा मुदत वाढ करेल का हे पाहणं गरजेचं आहे. माझे सहकारी शिंदे सर, मी चंद्रकांत सूर्यवंशी, Jan Man Tak Latur.